मनुजांच्या हरी अवघ्या तापा प्रणती करुणा करीतो. प्रभुपाशी चल त्यजुनी पापा शरणागत तारकतो. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा जगदोद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या अठराव्या अध्यायातील दहा व अकराव्या वचनांत असे म्हटले आहे, परमेश्वराचे नाम बळकट दुर्ग होय, त्यांत धार्मिक धावत जाऊन निर्भय राहतो. धनवानाचे धन त्याचे बळकट नगर आहे, त्याच्या मते ते उंच तटासारखे आहे. या दोन वचनांत दोन सुरक्षित स्थळांचा उल्लेख पाहावयास मिळतो. पहिले सुरक्षित स्थान आहे परमेश्वराचे नाव, तर दुसरे सुरक्षित स्थान आहे जगातील धन. परमेश्वराच्या नावाला बळकट दुर्ग म्हटले आहे, तर धनाला बळकट नगर मानले आहे. संकट येताच धार्मिक त्वरेने या दुर्गात प्रवेश करतो व सुरक्षित होतो. मात्र धनवान आपल्या मनात असे धरून चालतो की त्याच्याकडे असलेले धन उंच तटासारखे आहे. लक्षात घ्या, परमेश्वर डोळ्यांना दिसत नाही, परंतु तो वास्तव आहे. त्याच्या नामावर विश्वास ठेवणाऱ्यांस तो निर्भय ठेवितो. त्याउलट धन डोळ्यांना दिसते व त्याचा प्रत्यक्ष उपभोगही घेता येतो. धनवानाला वाटते की ते बळकट नगर आहे, परंतु ती त्याची केवळ कल्पना असते. प्रत्यक्ष संकट येते तेव्हा धनवानाचे धन त्याचा बचाव करू शकत नाही. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, सांभाळा, सर्व प्रकारच्या लोभापासून दूर राहा, कारण कोणाजवळ पुष्कळ संपत्ती असली तर ती त्याचे जीवन होते असे नाही. जुन्या करारात परमेश्वराच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्या सुरक्षितता व जीवन कबूल केले आहे. तर याच संदर्भात नवीन करारात म्हटले आहे, जो त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याच्यावर विश्वास ठेवितो त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही. म्हणजेच आमच्या पापांमुळे आमच्यासाठी ठरलेल्या मरणाच्या शिक्षेपासून आमचा बचाव होईल. खऱ्या अर्थाने मरणाचे भय संपून आम्ही सार्वकालिक जीवनाचे वाटेकरी बनू. आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावावर विश्वास ठेवणार की आपल्या धनावर भरवसा ठेवणार? आपल्यालाही सार्वकालिक जीवन मिळावे हीच प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.
पतिताये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी.